बेगमपूर आणि कामती या भागातल्या 9 ते 10 पतसंस्था यांच्यामार्फत ही मदत आम्ही आज तहसीलदार साहेबांच्या इकडं सुपूर्द करत आहोत. जेणेकरून आम्ही आता सहकार सहकार म्हटल्यानंतर सगळ्यांना सहकार्य करणं, अशा गोष्टी घडू नयेत, त्या घडल्यात त्या ठिकाणी सहकार्य करण्याची आमची भूमिका असणार आहे. इथून पुढं पण आमची भूमिका मागेपर्यंत राहिलेली आहे आणि इथून पुढं पण आम्ही सहकार्य करत राहू.
आपण कोणत्या पतसंस्थेतून येता आणि कुठे आहे?
मी शिवगंगा महिला urban cooperative credit society, Begampur या ठिकाणी आहे.
कशी परिस्थिती निर्माण झाली की अतिशय असा महापूर आला आणि आम्हाला आमच्या भागामध्ये शिंगोली, तरटगाव, आपलं शिवणी, पाथरी ह्या सर्व भागामध्ये ही अशी परिस्थिती निर्माण झाली की एका रात्रीमध्ये एवढं पाणी आलं आणि त्या लोकांच्या घरामधून ते कपडे, त्यांचे काय असतील ते टॉवेल्स, म्हणजे जे काय जे घरगुती साहित्य होतं ते सर्व काय वाहून गेलं. त्यानंतर काही सामाजिक संस्था म्हणा किंवा सरकारी मदत ही ही त्या गावकऱ्यापर्यंत पोहोचत होती, पण प्रत्यक्षात त्यांना झोपण्यासाठी, अंतरण्यासाठी ज्या काही लागणाऱ्या गोष्टी होत्या किंवा त्यांना जो लागणारा टूथब्रश किंवा ते ब्रश किंवा ते रोजच्या दैनंदिन गरजातल्या ज्या वस्तू लागणाऱ्या होत्या त्या फार कमी प्रमाणात मिळत होत्या. आणि मग तशी टक्के आकडेवारी आम्हाला आमची AR साहेबाकडून, मोहोळ तालुक्याची AR साहेबा यांच्याकडून आम्हाला एक आव्हान करण्यात आलं की बाबा आपण सहकारातली माणसं आहोत आणि एवढं मोठं संकट आपल्या तालुक्यावरती कोसळलेलं आहे आणि आपण शक्यतो जितकी मदत आपल्याला करता येईल ती आपल्या पद्धतीने करा. आणि आकडेवारी वाईजनुसार आलं होतं की या भागामध्ये एवढा तांदूळ कमी आहे, या भागामध्ये चादर, टॉवेल्स या गोष्टी कमी आहेत. मग ज्या ज्या गोष्टी आमच्याकडे करणे शक्य झालंय त्या पद्धतीनं आम्ही 600 सतरंजी या ठिकाणी तहसीलदार साहेबांकडे, AR साहेबांकडे आम्ही सुपूर्द केलेले आहे.